घटना जे आपल्या आसपासचे, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र राज्य कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला आमची जी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासूनची पगारवाढ आहे ती प्रलंबित आहे आणि या पगारवाढीच्या बरोबर ज्या काही आमच्या प्रमुख मागण्या आहेत, वर्षानुवर्षे साधारणपणे पाच ते दहा वर्षापासून त्या प्रलंबित आहेत. त्याचप्रमाणे काही भूमिका वेळोवेळी या ठिकाणी या वीज वितरण कंपनी असेल, विद्युत मंडळाला असेल, प्रशासन म्हणून, शासन म्हणून अडलपणाची भूमिका घेऊन पगारवाढीच्या वेळेलाच नेमक्या या काही धोरणात्मक भूमिका पुढे आणून पूर्णपणे पगारवाढीच्या प्रस्तावाकडे दुर्लक्ष करण्याचं काम या ठिकाणी शासन करत आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला आणि प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, आमच्या मागणी पत्र सादर केलेलं आहे. परंतु वेळोवेळी फक्त यामध्ये वेळ काढून धोरण शासन आणि प्रशासन अवलंबित असल्यामुळं आम्ही या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये एक द्वारसभा घेतली. त्यानंतर आम्हाला चर्चेला बोलवलं, परंतु चर्चेला बोलवलं जातं फक्त अपर ऊर्जा सचिव यांच्या लेवलवरती. त्याचप्रमाणे आता काल या ठिकाणी चर्चेला बोलवलं गेलं ते राज्याचे मुख्य महासचिव यांच्या पातळीवरती. परंतु या ठिकाणी वीज उद्योगातला निर्णय घेण्याची आणि पूर्णपणे पगारवाढीच्या संदर्भामध्ये भूमिका स्पष्ट करण्याचा अधिकार या सचिवांना नसल्यामुळे त्या ठिकाणी चर्चेचं फलित काही झालेलं नाही. आणि म्हणून संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नऊ जुलैला एक दिवसाचा प्रस्तावित संप केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून जनजागृतीसाठी आम्ही आज या ठिकाणी द्वारसभा आयोजित केली होती. तसेच आठ तारखेला देखील आम्ही या ठिकाणी सोमवारी द्वारसभा घेणार आहोत. आणि जर द्वारसभेपर्यंत आम्हाला चर्चेतून काही निष्पन्न झालं नाही, या ठिकाणी खरं वास्तविक ऊर्जा मंत्र्यांनी या राज्याच्या चर्चेला येऊन आम्हाला न्याय दिला पाहिजे. एवढं टाइम डिले करणं उपयोगाचं नाही. अत्यावश्यक सेवेमध्ये आम्ही काम करत आहोत, जनतेच्या प्रती आम्हाला आस्था आहे. या राज्याचं वीज उद्योगाचं कुठलंही नुकसान होतं त्यामुळे ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. परंतु ही वेळ फक्त या राज्याचे शासन प्रशासन जे आहे यांच्या माध्यमातून येते. वेळ काढूपणाच्या भूमिकेमुळे या ठिकाणी आम्हाला लागते, ते शोकांतिका आहे आणि हीच शोकांतिका आमची जी आहे त्यासाठी आम्ही या ठिकाणी संप पुकारलेला आहे. संप जर एक दिवसामध्ये काही निष्पन्न झालं नाही तर आम्ही तो रेग्युलर देखील चालू ठेवणार आहे. कृपया जनतेने आम्हाला सहकार्य करावं, सर्व नागरिकांनी सहकार्य करावं. ही तुमच्या विरोधामध्ये संप नाही आहे. तुमच्या देखील या ठिकाणी ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत जाणतो. या पद्धतीने या ठिकाणी फक्त पगारवाढीच्या विषयासाठी आम्ही आडेल कोणाची भूमिका या ठिकाणी घेतलेली नाहीये. या ठिकाणी एकूणच या ग्राहकांच्या वर त्या राज्याच्या संपूर्ण वीज वितरण भूमिका आहेत. उदाहरणार्थ प्रीपेड मीटर असतील, त्या ठिकाणी असेल, खाजगीकरण असेल, आमची मेडिक्लेमची पॉलिसी असेल, रिस्ट्रक्चरिंगचे धोरणं असतील, असे वेगवेगळे प्रश्न जे आहेत वीज उद्योगाला घातक ठरणारे, आम्ही प्रगती करणारे, या गोष्टींचा विरोध आहे. पगारवाढ आहे, ती पंचवार्षिक आहे, ती मिळणार आहे, ती दिली पाहिजे, ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. परंतु एकूणच या ग्राहकांच्या वरती, या राज्यावरती, वीज वितरण प्रणालीवरती, वीज उद्योगावरती दूरगामी दुष्परिणाम करणारे ज्या भूमिका आहेत त्या देखील या ठिकाणी त्यांनी बदलल्या पाहिजेत. त्याच्यावरती देखील साधक बाधक चर्चा करून निर्णय घेतला पाहिजे, हे आमच्या मागण्या आहेत. त्या प्रामुख्याने मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलो आहे. पुन्हा एकदा जनता मायबापाला आणि ग्राहकांना मी विनंती करतो, तुमच्या भविष्यातील अडचणी प्रीपेड मीटरमुळे निर्माण होणार आहेत, रिस्ट्रक्चरिंगमुळे निर्माण होणार आहेत, खाजगीकरणामुळे निर्माण होणार आहेत. त्यासाठी आम्ही तुमच्याच पुढच्या पिढीसाठी या ठिकाणी रस्त्यावरती उतरलो आहेत. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद आणि आम्हाला सहकार्य करा. आमची पगारवाढ तर मिळालीच पाहिजे. याबद्दल या ठिकाणी मीडियाच्या प्रतिनिधी देखील आम्हाला न्याय देण्यासाठी वाचा फोडली पाहिजे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.